या सर्व रील बघ किती मस्त.
ए माका पण दाखय मरे.
ए तू लांब रो. हे बघ.
ए दाखय मरे, मी मित्र जाते मग तुमचो.
नाही, तू लांब रो. एक मिनिट बाजू.
तर ह्यो असा kokaniVines टीमचो मालक म्हणजेच डायरेक्टर. तर ह्यो असा kokaniVines टीमचो ओव्हर ऍक्टिंग किंग. आणि ह्यो म्हणजे अथर्व नाईक, टीम मेंबर.
बघलं काय गावला तुका बघून.
आणि जर तुम्ही एका ओळखतच असताला, ह्यो असा आमचा सचिन धुरी.
ए थर्टी फर्स्ट जवळ आता, पण पार्टी बिर्टीचा काय विचार नाही रे. अरे किरण, थर्टी फर्स्ट जवळ येईल आणि आम्ही पार्टीचा काय विचारच करू नाही मरे.
होय मरे, आमच्या ध्यानात गेला. आता वाटतं कोणतं तरी आमका कोंबो चोरूचो लागतलो, पार्टी करूची लागतली आमका.
चोरी बिरीच्या भानगडीत पडा नको, गेल्या वर्षी माहिती आहे ना मार खाल्लेलो होते.
ए मारबीर काय खावचा लागायचा नाही, माझ्याकडे एक आयडिया, त्याच्यानुसार पार्टी गेलो ना तर मार खावचा अजिबात लागायचो नाही. चला पार्टी करू जाऊया.
चला.
ए मी पण येतो. येताय तुम्ही? चला, माणसाचीच गरज आहे.
ए प्लॅनिंग काय आता तर सांग.
तुका सांगते चल तरी. ये बस, तुमका सांगते प्लॅनिंग काय ती. मी काय म्हणतो, अंतू काकाचो ना मोठो कोंबो हा, येदो मोठो कोंबो हा, त्याचीच पार्टी करूया आपण.
तो मा तांबडो कलरचो कोंबो येतो मोठा तो.
होय होय, तोच तो.
होय रे होय, काय म्हटलं तर तीन एक किलो तरी मटण पडतलं याचा. तो एक नंबर काम झालं तो पहिलं तो.
अरे पण कोण मारू बिरू तर नाही ना?
काही एक भिया नको, आमजान चोरून घेऊन येऊया.
ते काही एक टेन्शन घेऊ भावा नको, माझ्याकडे सगळी प्लॅनिंग असा, तसाच करूया आपण.
हो, ते काही एक टेन्शन घेऊ नको.
चला चला जाऊया.
चला.
अरे चोरूच केला तर पिशी पिशी आणलात की नाही?
अरे रे पिशवी जाणू विसरले. अथर्व जा पटकन पिशवी घेऊन जा, जा जा. या बघा आता आपण कोंबे चोरूक चाललो, पण ना तिया जाऊन ना त्या मालकाक ना तुझ्या गोष्टीत अडकवून ठेव.
मी जाते मालकांकडे.
मग कसा किरण ना कोंबडी बाहेर काढ तुला, अथर्व काय पिशवी घेऊन येतो तुला, पिशवीत घालायचा आणि वाटेक लागायचा डायरेक्ट.
उचलायचे डायरेक्ट धुम ठोकायची. आणि तू रे शिस्तीत अडका रे का.
हा जा, चल.
आणलेल बाबा एकदा ती खिशी.
काय हो, बरा असत मा?
होय रे, कधी येईल?
इलाय काय हो, कोंबे बिंबे असत का तुमच्याकडे?
नाही धर धर धर, पिशवी धरा, पिशवी धरा. अरे आले कोंबेच नाही.
कोणाकडे असत तर बातमी.
नाही रे, कोणाकडेच कोंबे नाही. तो कशा होते?
माका बुधवारा होतो.
नाही रे, माझ्याकडे कोंबो होतो पण माझ्या चढवान मागल्या ना, नाही तुका देऊन देना असतो.
बघ मरे कोणाकडे असले तर सांग, पण बातमी मला खंय तर.
नाही रे, बघतोय मी कोणाकडे असं. काय
काय लावून?
काय
एक मिनिट बस, मी बघून येते. मला वाटतं कोंबो असतलो.
माझी कोंबडी चोरू गेलाय तुम्ही? माझी कोंबडी चोरू गेलाय पोरांनो तुम्ही? काय?
काय झालं काय झालं?
काय रे इतके धावत कशा गेला, काय झाला काय?
आणि कोंबडी गया कोंबडी गया.
अरे काय सांगतलंय मेल्या, सगळा प्लॅन नुसार सगळा सुरळीत चाललेला आपला. आणि मेल्या ऐन टायमा माले गेलो मेला कमरेत दिले लात मारून.
मग काय आला?
काय अरे तोंडाकडे घास इल्लेलो गेलो रे.
जरा मालक गेलो बाथरूम आमच्याकडे इलो.
काय मॅडम तुमका एक कोंबडी चोरूक जमणार नाही शे.
अरे तुका कोंबडीचा पडला माझ्या कमरेत लात मारला त्याचा तुका काय नाही मेल्या.
पण मरान दे आता प्लॅन काय फेल झालो, प्लॅन बी आपण सफल करायचो. प्लॅन बी मध्ये ना तू आणायचा दुकानात जाऊन चिकन तुझ्या पैशाने, आणि तू आणायचं मसाले बिसाले, आणि तू आणतो टोप, आणि बाकीचा सगळा रावलेला सामान मी आणतो.
चला डन, मंजूर आहे आम्हाला तुमका सगळ्यांना.
जमाल ना तुका?
म्हणजे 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 चल.
चला
चला चोरून खाना महागात पडतं रे.
बरोबर आहे.
ह्यो पहिलो बोललो म्हणान तसा झाला
आपण अरे
बघलं ह्याच्यामुळेच झाला, ह्याच्या ह्याच्यामुळेच झाला.
गेली दोनदा म्हटल्यान म्हणान तसा झाला सगळा.
अरे भावांनो, मी तुमच्या भल्यासाठी सांगू होते, झाला तर झाला बरे, आता पायात लागला.
सामान आम्ही आणलो आणि अजून चिकन आणू पाटील होतो रवलो का सर्व
चिकन चिकन वाले वाटेक काही थांबाक नाही मरे.
रवलं पुढे रे काय माहिती इतकं वेळ लागता मला चिकन हाडू.
मरान दे, तू येत तेव्हा येत, मी तो सर.
काय माहिती खंय गेलो ते तो ते ती तो
टोपते टोपते तवस पहिले अर्धी लाकडा सरली, आग घालून किती वेळ झालो आता.
काय माहिती खंय राहुल तो वाटेत थांबाक नाही मरे खंय.
काय म्हणजे त्याका कदरच नाही मेले काय माहिती येतच असं.
होतो होतो इलो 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 ते खंय रे अजून खंय होतं वाटेत.
हा इलो बाबा.
अरे तुका माहिती आहे ना ट्रॅफिक किती आहे.
अरे आज आहे एकतीस डिसेंबर आणि एकादशी पण हा, तरी पण लोका खाऊचा सोडतो. एकतीस डिसेंबरची पार्टी करूची असतली गर्दी दुकानात, म्हणान त्याका उशीर झालो.
होय रे, तू बरोबर बोल.
भावानू आता ना चिकन घालूक घ्या. चला.
ए चिकन घाला का ढवळूक चमचो हाडलाय तुम्ही
अरे रे तुमचं झाडू विसरलो रे.
हा ते काठी घे रे, काठी ढवळा
आता का काठी आणि ढवळा काय करतल.
काठी आहे ना धवळ जाऊन दे, आता काय करू शकतो.
काठी बघ काठी बघ.
जा काठी घेऊन जा रे ती जा भावा.
हा ती बघ ती बघ, घेऊन ये घेऊन ये घेऊन ये ती.
भावाची काय तू विचार.
धरे धर धर
ढवळा ढवळा ढवळा.
दाखवू नको चिकन.
वा मस्त रसो.
हा चिकन जाऊक ना
अरे तुका काय वाटता, सोप्या वाटता आता मला करूचा म्हणजे काय? मला सकाळ सकाळपासून मीच करतोय आता.
काय मेल्या, माका वाटतं असं आवचा नाही, माका वाटतं का लाकडं आणूची लागतली. आम्ही लाकडं घेऊन येतो.
हाडा हाडा लाकडा हाडा सगळा मेले मीच करतोय सकाळपासून.
घेऊन येते.
भाव वाटतं लाकूड आहे मोठा, तोडू काय?
हा हा तोड तोड तोड.
अरे हा काय केलं
हे माणसात नाही काय रे.
चल चल तुला अजून तुला बोलावतो ना.
अरे मेले किती मेहनत केलेलं होतं याच्यासाठी.
अरे मेले तू खूप एक नंबर. काय केलं
मेला हातार सगळा वतला माझ्या.
माझी पॅन्ट खराब झाली मेल्या.
काय वाटतात या. आता परत तयार केलं तुम्ही दोघांनी समजा त्याच्यासारखे उद्योग केला तर बघा तुमचं काय करतलंय हा. आधीच लांब बसा, त्याका कसं बसले तडे तसा.
जाऊ नाही रे.
नाही रे, जाता आहे काय?
हा बघ किती उत्साह आला आता, बघ बघ बघ.
केलाय मा माका घेऊन नाही पार्टीत ना केलाय ना, माका माहितीच होतं तुमच्याकडून एक पार्टी धडवची नाही.
अरे तुम्ही सत्यानाशी असाय मेला सगळ्यांना पनवती असा एक. ती काय मेल्यानु तुम्ही दोनदाच्या दोनदा मला टो उपडी करून टाकलाय मेल्यानु तुम्ही. काय सांगतलं तुमका मेला घरातून मी ना दोनदा कांदे टमाटे जाऊन चोरून आणले मला. आता संध्याकाळी गेले ना तर मग आव शिल्लक ठेवची नाही रे.
मला दुकानापासून मी मसालो आणलं, मसालो वैताग गेलो धावून धावून दाखवते.
अरे मेल्या, तुझो मसालो फुकट गेलो. मी तर त्याच्याकडसून उधारीर दोन किलो चिकन आणलेलं, ता माझा फुकट गेला.
तरी पण तुमका सांगलेलं आहे मा, आज एकादशी असा, आज पार्टी करूया नको उद्या करूया म्हणून तुमका सांगले, तुम्ही ऐकाक नाही माझा.
होय उद्या करूया, उद्या मेला गुरुवार एकादशी. एक तर मेला करता ते करता आणि वरती याला सांगता.
जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.